DN 2672 कोणाची आहे?
नमस्कार. सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज यांचा जन्म अनवा या गावी झाला. त्यांनी अनवा इथंच 105 वर्ष आजोबाई देवीची सेवा केली. त्याच्यानंतर त्यांचे जे वारस आहेत ते दीपक महाराज, हे आपल्या इथं आज आम्ही गुरुपौर्णिमा गेल्या 12 वर्षापासून या सप्तपदी मंगल कार्यालयात साजरी करतो. सद्गुरू हा सर्वांनाच आवश्यक असतो. सद्गुरू जर मिळाला तर तुम्हाला सद्गती प्राप्त होते. त्यामुळे सद्गुरूची उपासना करणे हे सर्वांना आवश्यक आहे.
नमस्कार, मी संतोष जोशी भोकरदनकर. आज सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज आजोबाई आणि सद्गुरू दीपक महाराजांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. आजचा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडलेला आहे. हजारो भक्त इथे आज महाराजांच्या आशीर्वादासाठी जमले होते. आज महाराजांच्या उपस्थितीमध्ये सर्व गुरुभक्तांनी एक मानस व्यक्त केलेला आहे किंवा एक मनोदय व्यक्त केलेला आहे की लक्ष्मीकांत महाराजांच्या हयातीमध्ये 1 लाख यज्ञ आम्ही केले होते काही साधारण 20 वर्षापूर्वी आणि आता त्याच प्रकारे आम्ही सहस्त्रचंडी याग म्हणून असा एक उपक्रम हाती घेतलेला आहे.
यांचं नाव काय म्हणलं? महाराजांचं नाव काय? ते लक्ष्मीकांत महाराज होते.
तर सर्व अन्वयाच्या संस्थांच्या भक्तांना आणि दीपक महाराज आणि लक्ष्मीकांत महाराजांच्या भक्तांना विनंती अशी आहे की या सहस्त्रचंडी यागामध्ये सढळ हस्ते सर्वांनी मदत करावी आणि सर्वांनी सहभाग नोंदवावा.
अच्छा.
तुमचं नाव आणि आजचं काय कार्यक्रम बोला.
नमस्कार, माझं नाव अभिषेक देशपांडे. मी या गुरुपौर्णिमा उत्सव समितीचा एक सदस्य. आम्ही गेल्या 15 वर्षापासून हा उत्सव दर गुरुपौर्णिमेला इथे सप्तपदी मंगल कार्यालयात साजरा करतो. आमचे सद्गुरू श्री लक्ष्मीकांत महाराजांच्या कृपेने हा सतत दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी आम्ही कोणीतरी एक नवीन यजमान या पूजेसाठी आम्ही नेमतो. ते स्वतःहून समोर समोर होऊन एक पूजेला बसतात. पूजा, महानैवेद्य आणि आरती असा हा उपक्रम असतो. आणि साधारण 1001 लोक, 1000 ते 1500 लोक या गुरुपौर्णिमा उत्सवाचा लाभ घेतात. खाली महाप्रसाद आम्ही दरवर्षी आयोजन करतो. तर बेसिकली गुरुपौर्णिमा हा उत्सव आपण गुरुचरणी अर्पण जो करतो, तर सद्गुरू लक्ष्मण महाराज आणि सद्गुरू दीपक महाराज हे आमचे गुरुतुल्य व्यक्तिमत्व आहेत आणि दरवर्षी त्यांना आपण हा कार्यक्रम अर्पण करतो. अच्छा, तुम्ही तुमचे नाव नोंदवा सहस्रचंडीसाठी अन्वा येथे पुढच्या वर्षी 2026 साली आपला जो मानस आहे तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमचे योगदान द्या. ही माझी इच्छा आणि आमच्या गुरुपौर्णिमा उत्सव समितीकडनं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
बरं, तुम्ही अन्व्याला कार्यक्रम कोण घेणार आहे?
ही गुरुपौर्णिमा उत्सव समितीच आम्ही हा आमची समिती हा कार्यक्रम आयोजित करणार.
तुम्हीच घेणार? <laughs> तुम्ही इथं गुरुपौर्णिमा निमित्त आले ना इथं, बरोबर? किती वर्षापासून येतं इकडे यांच्या कार्यक्रम?
लहानपणीपासून.
हो का? नाव काय आपलं सर?
अमोल देशपांडे.
अमोल देशपांडे. ताई, तुमचं?
योगिता देशपांडे.
कसं वाटलं गुरुचं दर्शन घेतल्याने?
दर्शन झालं.
बरं वाटतंय ना? छान वाटलं ना?
गावाकडचं असल्यामुळे आणखी.
बर बर भैया.
सामने से निकालो.
ये इनका जाना है ये.